आगामी गणेशोत्सव तसेच इतर सणांच्या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक उत्साहात व सकारात्मक वातावरणात पार पडली. शहरातील सर्व गणेश मंडळांनी प्रशासनाच्या सूचनांना सहकार्याचे आश्वासन दिल्याने सण शांततेत आणि सामंजस्याने साजरा होईल असा विश्वास बैठकीत व्यक्त करण्यात आला. या बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, गटविकास अधिकारी प्रदीप पवार, पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्यासह विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत मिरवणूक वाद्यांचा आवाज आणि डीजेच्या मर्यादित वापरा, मिरवणुकीदरम्यान कोणत्याही प्रकारचे गैरकृत्य, गुन्हेगारीचे उदात्तीकरण करणारे बॅनर पोस्टर न लावणे, गणेश मूर्तींची मर्यादित उंची, मंडळामधील अंतर्गत शिस्त, सीसीटीव्ही लावणे, महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था करणे, मंडळांकडून स्वयंसेवकांची व्यवस्था ठेवणे व प्रशासनाने दिलेल्या नियमांचे पालन करणे इत्यादी बाबत मार्गदर्शक सूचना करण्यात आल्या. गणेश मंडळांनी देखावे सादर करताना त्यातून कोणत्याही समाजधर्माचा अपमान होणार नाही याची हमी दिली. प्रशासनाने या संधीचा उपयोग पर्यावरण संरक्षण, महिला सक्षमीकरण, व्यसनमुक्ती, मोबाईलच्या अतिवापरासारख्या ज्वलंत विषयांवर संदेश देण्यासाठी करण्याचे आवाहन केले. विसर्जन मार्गावरील गर्दी, वाहतूक कोंडी आणि अडथळी यावर चर्चा झाली. मंडळांनी मार्गावर पुरेशी प्रकाश योजना, क्रेनची उपलब्धता याची मागणी केली. प्रशासनाने लवकरच पोलीस, नगरपालिका आणि वीज मंडळाचे अधिकारी मिळून मार्गाची पाहणी करण्याचे आश्वासन दिले. सर्व गणेश मंडळांनी प्रशासनाच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करून शांततामय वातावरणात गणेशोत्सव साजरा करण्याचे आश्वासन दिले. प्रशासन व नागरिकांच्या सहकार्याने सण अधिक यशस्वी होईल असा विश्वास बैठकीत व्यक्त झाला. बैठकीचा समारोप करताना अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी मूर्तींची उंची वाढवण्यापेक्षा विचारांची उंची वाढवली पाहिजे असे समाजाला सखोल संदेश दिला आणि उपस्थित गणेश मंडळ आणि अधिकारी यांना मार्गदर्शक सूचना केल्या. प्रास्ताविक व आभार प्रदर्शन पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी केले.